मी बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार येत्या चौदा एप्रिलला विश्वराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व जगामध्ये भारतामध्ये होते आणि उदगीरमध्ये किंवा होणार आहे विश्वरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण लांबवर गेलाय मात्र चौदा एप्रिलला सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांना कोटी कुठे करण्यासाठी येतात लहान करून येतात गौरव येतात महिला येतात त्यांच्यासाठी नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था या ठिकाणी करावी या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जे आहे ते मोठे मोठे गड्डू या ठिकाणी पडले तर त्वरित उचलण्यात यावे गतवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पूर्ण करणे पुतळा ठिकाणी एक दुसऱ्याने उभा करण्यात यावा छोटासा पुतळा उभा करण्यात यावा ज्या गतवर्षी नगरपालिकेने व्यवस्था केली होती तशी व्यवस्था या ठिकाणी एअरफर केली दंडाल टाकून सर्व लोकांना सुविधा कशी होईल कारण ऊन फार वाढलेला आहे विसर्ग अजून नेहरकांना त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी कोटी कोटी प्रयत्न करण्यासाठी असंख्य लोक या ठिकाणी येतात त्या एक दिवस सुद्धा नगरपालिकेने एक कायमस्वरूपी व्यवस्था एक दिवसासाठी करावी अशी विनंती मी नगरपालिकेला करतो आम्ही बोलतो प्रशासना त्यांनी स्वच्छ करून घ्यावा कारण विश्वात पुतळ बाबा समाजाचा पुतळा हा उभारण्याचं काय लांब पडलाय तेवढ्यापर्यंत काम होणार नाही तेवढ्यापर्यंत नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था तेव्हा नागरिकांनी करून द्यावी अशी मी त्यांनी जाहीर आवाहन करतो एक विनंती करतो समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून जय हिंद जय हिंद जय समिद नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद